नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पंधरा जुलै आणि उद्यासाठी म्हणजे सोळा तारखेसाठी आपण Analysis करत आहोत Nifty आणि Bank Niftyचा. सर्वप्रथम उद्या बँक Niftyची एक्सपायरी आहे, त्यामुळे आपण एकदा बँक Niftyचा आधी Analysis करू. हा माझ्यासमोर बँक Niftyचा चार्ट आहे आणि Bank Nifty आजची जी क्लोजिंग आहे ती ऑलमोस्ट बावन्न हजार पाचशेच्या आसपास क्लोजिंग झालेली आहे. सो उद्यासाठी व्ह्यू काय बनतोय, तर आपण जर इथे एक डेली चार्ट याच्यावर पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की डेली चार्टवर एका सपोर्टला आलेला आहे Bank Nifty. इनफॅक्ट याचा जो सपोर्ट आहे तो बावन्न हजार दोनशे सत्तरच्या आसपास एक सपोर्ट आहे. याचा twenty one D M A आहे तो इथे प्लेस्ड आहे. सो उद्याचे जे Trading सेशन असेल ते फार क्रुशल असेल. जर उद्या याच्या लेवलच्या खाली जर क्लोजिंग आली, कन्सिडरिंग बँक Niftyची एक्सपायरी आहे, जर याच्या खाली जर क्लोजिंग आली तर फर्दर जी डाऊनसाईड आहे ती एक दीड एक हजार पॉईंटची फर्दर डाऊनसाईड येऊ शकते. अथवा जर इथे आता सपोर्ट घेतोय Bank Nifty, if consider हा सपोर्ट घेतला आणि ही जी वरची लेवल आहे जी याने फ्रायडेला टच केली होती बावन्न हजार आठशे, त्याच्यावर जर एक क्लोजिंग आली तर फर्दर जी अपसाईड आहे ती फर्दर अपसाईड त्रेपन्न हजार दोनशे त्रेपन्न हजार तीनशे पर्यंत येऊ शकते. हा माझा डेली चार्टचा Analysis आहे. सो उद्यासाठी Trading सेटअप काय बनतोय, तर उद्यासाठीचा जो Trading सेटअप आहे तो एकदम सिम्पल आहे. ॲज कन्सिडरिंग उद्याचा जो याचा जो सपोर्ट आहे तो एक बावन्न हजार दोनशे सत्तरच्या आसपास मगाशी आपण twenty one D M A म्हटलं तर तो ट्वेंटी वन डी एम एच्या आसपास एक बाईंग येऊ शकते आणि जर इथे बावन्न हजार आठशेची लेवल तोडली तर फर्दर जी मुवमेंट आहे ती त्रेपन्न हजारपर्यंत मी प्लेस करतोय. सो उद्याचा माझा Trading सेटअप सेटअप सिम्पल असेल. जर मला उद्या एक गॅप डाऊन मिळाला तर गॅप डाऊनमध्ये मी समजा बावन्न हजार दोनशेच्या आसपास मला एक गॅप डाऊन मिळाला, तिथे मी परचेसचा विचार करेन आणि मग त्याच्यामध्ये माझं जे टार्गेट असेल ते प्रथम टार्गेट बावन्न हजार सहाशे आणि सेकंड टार्गेट बावन्न हजार आठशे असेल. आणि बावन्न हजार आठशेच्या वर जर आवरली क्लोज झाली कॅन्डल, जी तुम्ही इथे बघू शकता की इथे बावन्न हजार आठशेवरून एक्झॅक्टली रिटर्न मारलेला आहे आणि एका रेंजमध्ये आहे. जर या रेंजचा ब्रेकआउट वरच्या साईडला आला तर ती फर्दर अपसाईड येऊ शकते. सो उद्यासाठी पहिला जो एक तास आहे तो बँक Niftyसाठी फार क्रुशल असेल. पहिल्या एका तासात जर बँक Niftyमध्ये बाईंग आली तर मग फर्दर मुवमेंट येऊ शकते. मग सव्वा दहा वाजता मी डिसिजन घेईन. जर मला सव्वा दहाला Bank Nifty बावन्न हजार आठशेच्या वर दिसला क्लोज, सो त्या त्यावेळेला मी माझी बाईंग फर्दर जी चारशे पॉईंटची फर्दर बाईंग आहे ती क्लिअरली प्लेस्ड आहे. जर उद्या बावन्न हजार दोनशेच्या खाली आवरली क्लोज आला तर ती फर्दर डाऊन साईड आहे बावन्न हजारपर्यंत आणि एकावन्न हजार आठशेपर्यंत ती येऊ शकते. सो माझा उद्याचा ट्रेड सेटअप सिम्पल असेल. माझी उद्याची जी रेंज आहे ती बावन्न हजार आठशे ते बावन्न हजार दोनशे ही सहाशे पॉईंटची रेंज आहे.
याच्या एका साईडला जर Market ने ब्रेक केलं आणि सस्टेन झाला तर ती फर्दर मुवमेंट येऊ शकते. अदरवाईज ही रेंज आहे, या रेंजच्या मध्ये राहण्याचे चान्सेस भरपूर आहेत. सो याच्या रेंजच्या कॉन्ट्राबेट घेईन, म्हणजे मला समजा बावन्न हजार दोनशेच्या आसपास एंट्री मिळाली तिथे मी एंट्री घेईन आणि त्याचा जर लेवल तोडली तर तिथे माझा स्टॉप लॉस असेल. बावन्न हजार दोनशेची लेवल तोडली तर स्टॉप लॉस असेल आणि फर्दर अपसाईड जी आहे ती बावन्न हजार आठशेपर्यंत असेल. जर बावन्न हजार आठशेला ओपन झाला आणि तिच्या तिथून जर मला फर्दर बाईंग आली तर मी फर्दर चारशे पॉईंटची प्ले करू शकतो. अदरवाईज बावन्न हजार आठशेच्या आसपास माझी प्रॉफिट बुकिंग असेल. सिम्पल ट्रेड आहे, एक रेंज आहे, रेंजचा ब्रेकआउट जर दिला तर फर्दर मुवमेंट येऊ शकते. जर रेंजचा ब्रेकआउट नाही दिला तर आपल्याला कॉन्ट्राबेट करावं मला म्हणजे मला कॉन्ट्राबेट करावं लागेल. सो हा सिम्पल Analysis आहे. Nifty मध्ये येऊया. Nifty मध्ये आपण बघतोय तर Nifty एका ट्रेंडमध्ये आहे, पॉझिटिव्ह ट्रेंडमध्ये आहे. आजचा पण जो ट्रेंड आहे तो पण Nifty चा अतिशय चांगला असा आहे. आपण अवरली बघू. अवरलीला पण आपलं आपलं जे टार्गेट होतं, आपण लास्ट वीकमध्ये म्हटलं होतं की जर मला या चोवीस हजार चारशेच्या वर जर क्लोजिंग आली अवरलीवर तर फर्दर जी मुवमेंट येऊ शकते ती मुवमेंट आलेली आहे. सो इथे पण माझा सेम बेट असेल, कॉन्ट्रा बेट. जर मला एखादी शंभर दीडशे पॉईंटची गॅप डाऊन मिळते तर तिथे मी बाईंगचा विचार करेन. जर चोपन्न चोवीस हजार सातशेच्या आसपास एक जर मला एंट्री लेवल मिळाली तिथे मी प्रॉफिट बुकिंगचा विचार करेन. Nifty चा पण Analysis सेम आहे. कॉन्ट्राबेटमध्येच Market मला चांगलं वाटते, त्याच्यामध्ये रिस्क रिवॉर्ड हा फेवरेबल आहे. असं दोघांमध्ये Analysis आहे. तुम्हाला दोघांच्या लेवल सांगितलेल्या आहेत, कशा वाटल्या नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असेल तर ते कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा. धन्यवाद.